त्यामुळे खरंच त्यांच्यावरती धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकलेला आहे का? मिटवा म्हणून ह्यांनी स्वतः त्यांना फोन लावलेला आहे. महाराष्ट्रामध्ये चुकीच्या पद्धतीने सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल केल्या जातात, म्हणजे हुकुमशाही प्रवृत्तीकडे ही वाटचाल आहे. तो कोणाच्याही गाडीवरती असं हल्लं करून, हिंसक हल्लं करून, हे लोकशाही मार्गाचं हे हल्ले नाहीत, न्याय मागण्याची प्रक्रिया नाही. जय शिवराय, जय भीम. काल आपण बघितलं की या चोपडीमध्ये, सांगोला तालुक्यातील चोपडीमध्ये जे गेळे आहेत त्या गेळ्यांच्या गाडीवरती हल्ला झाला आणि ते धर्मांतर करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यामुळे तिथल्या गावातील काही लोकांनी त्यांच्यावरच्या गाडीवरती हल्ला केला आणि ही बातमी आता सोशल मीडियावरती येत आहे. तर या संबंधित सर्व नागरिकांना जी काय खरी परिस्थिती आहे ती खरी परिस्थिती समोर येणं गरजेचं आहे. आता आपण बघितलं की अशी आम्हाला माहिती भेटते की गेळेंवरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे. जे गुन्हा दाखल करणारे आहेत ते नवनाथ केंगार आमच्या समाजामधले आहेत की त्यांच्यावरती धर्मांतर करण्याचा दबाव टाकला अशा प्रकारचं बातमी समोर येत आहे. त्यामुळे खरंच त्यांच्यावरती धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकलेला आहे का, ह्याच्या पाठीमागं नेमकं काय कारण आहे हे समोर येणं गरजेचं आहे. आम्ही ज्या पद्धतीने माहिती घेतली त्या माहितीच्या आधारे आम्हाला अशी माहिती समोर येत आहे की जे नवनाथ केंगार आहेत, त्याचबरोबर तिथले बाबर आहेत, हे बाबर आणि नवनाथ केंगार हे दोघे मित्र आहेत आणि हे दोघं मित्र आहेत आणि त्यांचा गाडीवरून काहीतरी वाद झाला होता आणि जे बाबर आहेत ते बाबर गेळे जे आहेत त्या गेळ्यांकडं जे काही ते पशुखाद्य आहे ते पशुखाद्य त्यांच्याकडून घेतात. गेळ्यांचा तो काहीतरी बिझनेस आहे. आणि त्याचबरोबर जे केंगार आहेत, नवनाथ केंगार, हे सुद्धा त्यांच्याकडनं ते पशुखाद्य घेतात. जवळजवळ 60,000ची त्यांच्याकडे उधारी आहे, म्हणजे ह्यांच्याकडे नवनाथ केंगारवरती हे गेळ्यांकडून ते खाद्य घेतात आणि हे दोघं त्यांची चांगले संबंधपणे आहेत. परंतु जे कॉल रेकॉर्डिंग आहे गेळ्यांचं आणि नवनाथ त्यांच्या संदर्भात ते कॉल रेकॉर्डिंग बघितल्यानंतर जे काही त्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि बोलवून जे काही विषय आहे तो विषय या ठिकाणी येऊन तुम्ही मिटवा आमचा, त्या म्हणजे बाबर आणि नवनाथ केंगार यांच्या संदर्भातला, आणि ते विषय मिटवा म्हणून ह्यांनी स्वतः त्यांना फोन लावलेला आहे. तसं रेकॉर्डिंग आहे, तुम्ही या म्हणून, आणि तिथं गेल्यानंतर तो हल्ला झाला. त्यामुळे खरं नेमकी परिस्थिती काय आहे, खरंच जर धर्मांतर होत असेल, कोण जर असं करत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
परंतु सत्य काय आहे हे पण समोर आलं पाहिजे. आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये चुकीच्या पद्धतीने सुद्धा ॲट्रॉसिटी दाखल केल्या जातात, अशी बरीचशी प्रकरणं आहेत. तसं बी होता कामा नये. खरंच ज्याच्यावरती अन्याय झाला आहे त्याला न्याय 100% भेटलाच पाहिजे. परंतु चुकीच्या पद्धतीने जर काय कोण जर करत असेल तर त्यालासुद्धा आळा घातला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे या देशामध्ये आपल्याला भारतीय संविधानाने लोकशाही दिलेलं आहे आणि या कायद्याने आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये पोलिसांच्या अंतर्गत आपल्याला संरक्षण आहे, आपल्याला न्याय मागण्यासाठी न्यायालय आहे, पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे आपल्या देशातील महाराष्ट्रातील जनतेने कायदा हातात घेणं म्हणजे हुकुमशाही प्रवृत्तीकडे ही वाटचाल आहे. जर एखाद्या विषयामध्ये जर आपल्याला चुकीचं वाटत असेल तर आपण पोलीस स्टेशनला जाऊ शकतो, त्या ठिकाणी त्याच्या विरोधात आपण गुन्हा दाखल करू शकतो. आपल्याला कायद्याने दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, आपल्याला जे काय अधिकार दिलेले आहेत, आपल्या अन्याय झाला असेल तर त्याला आपण न्याय मागू शकतो. परंतु कोणाच्याही गाडीवरती असं हल्लं करून, हिंसक हल्लं करून हे लोकशाही मार्गाचं हे हल्ले नाहीत, न्याय मागण्याची प्रक्रिया नाहीत. तुम्ही न्याय मागण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशनला जाऊ शकता. आता जो गुन्हा तुम्ही दाखल केला त्याच्यावर गुन्हा तुम्ही दाखल करू शकता. न्यायालय आहे, न्यायालय त्याच्यावरती विचार करून जे काय सत्य आहे ते समोर आल्यानंतर जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई न्यायालय देईल ना. परंतु या देशामध्ये कायदा हातात घेऊन जे काय आता सध्या हिंसक पद्धतीने जे काय वातावरण चालू आहे ते वातावरण कुठं तर थांबलं पाहिजे. या महाराष्ट्र शासनाला तसेच या पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा पद्धतीने आपण लोकशाही टिकवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही न्यायदेवता या देशामध्ये चांगल्या प्रकारे काम करत असली पाहिजे. जर न्यायदेवता चांगल्या प्रकारे काम करत असेल तर लोक अशा पद्धतीने कायदा हातात घेणार नाहीत. परंतु पोलीस प्रशासन असेल किंवा अन्य प्रशासन असेल, हे जर लोकांना न्याय देत नसेल तर लोक हातामध्ये कायदा घेतात आणि कायदा घेऊन त्याला हिंसक असं वळण भेटतं. त्यामुळे सध्याचं जे काय विधानसभेमध्ये जे काय लोक
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.